साहेब, याची माहिती आपल्याला कशी काय मिळाली?
ते आमच्या गुप्त स्रोतामार्फत माहिती मिळाली आम्हाला.
किती पाकिट आहे ते?
हे एकूण 1330 पॉकेट आहे.
1330. कोणची बीटी आहे?
ही आता प्रतिबंधित संशयित आहे, कारण आम्ही आता हे तपासणीला सॅम्पल पाठवू नागपूर लॅबला, हे रिपोर्ट्स येतील.
हां. हां. हां.
सध्या आमचा संशय आहे की हे प्रतिबंधित बियाणं आहे म्हणून.
हां. या बीटीची किंमत काय आहे तशी ओरिजिनल?
ओरिजिनल किंमत जी आहे आपली म्हणजे BG2 जे शासनाचं आपलं अधिकृत आहे वाण, त्याची 901 रुपये किंमत आहे.
हां. याची किंमत याची हे नाही,
हे प्रतिबंधितच आहे, म्हणजे याची विक्रीलाच परवानगी नाही, त्याच्यामुळे याच्या किमतीचा प्रश्नच येत नाही.
हे आता तुम्ही आतापर्यंत हे किती रेट केल्या याच्या अशा?
आतापर्यंत यावर्षी आपल्या उपविभाग, हे उपविभाग आहे अचलपूर, त्याच्यामध्ये 5 तालुके येतात. 5 तालुक्यामधली ही 5वी आहे.
पाचवी रेट आहे. कुठे कुठे केल्या होत्या?
पहिली तुमच्या दर्यापूरला झाली, त्यात मॅडम होत्या.
हो. हो.
नंतर अंजनगाव सुर्जीला मी स्वतः होतो.
हो.
नंतर त्याच्यानंतर आम्ही जनुना म्हणून गाव आहे अचलपूर तालुक्यातलं, तिथे केली, तिथे मी स्वतः होतो.
हो.
नंतर धामणगाव गडी अचलपूर तालुक्यातलं, तिथे केली.
हो.
आणि आता हे आजची 5वी आहे.
पाचवी रेट आहे. आता इथे गुन्हा दाखल झालेला आहे,
नाही, दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
सुरू आहे.
हां,
गुन्हा दाखल व्हायची म्हणजे आज तुम्ही रीतसर चालू आहे.
रितसर चालू.
मॅडम, आपली प्रतिक्रिया द्या मॅडम.
प्रतिक्रिया माननीय जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी व उपविभागीय कृषी अधिकारी तसेच वरिष्ठांच्या माहितीनुसार त्यांनी जे काही कळवलं आहे आणि संशयित बियाणं आम्ही आता जप्त केलेलं आहे. एकूण 1330 पॅकेट आहेत आणि समोरची कारवाई सध्या सुरू आहे.